नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यातील जे अंबाजोगाई तालुका आहे आणि जे आपण सायगाव म्हणतो, तर यामध्ये आपण जे मिल्क चार्जरचे आपले शेतकरी, तर त्यांची आपण एक चर्चा करणार आहोत की त्यांनी 100 किलो मिल्क चार्जर वापरले आणि अशा शेतकऱ्यांचा आपण एक अनुभव घेणार आहे. तर नमस्कार, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
नमस्कार. मंदार विजयराव पांडव, सायगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हां, आता तुम्ही मिल्क चार्जर हे कधीपासून वापरता?
1 ऑगस्ट 2023.
1 ऑगस्ट पासून 2023 पासून. तुम्हाला याची माहिती कुठे भेटली?
याच्यावरच असतं, युट्यूबवरूनच.
युट्यूबवर. आणि युट्यूबवर तुम्ही माहिती, आता त्याच्या आधी तुम्ही तुमचे इकडे गोठा होता अंबाजोगाईला, त्याच्यानंतर इकडे तुम्ही नियोजन केलं.
हा, अंबाजोगाईला.
तर मिल्क चार्जर वापरत असताना पहिल्यांदा तुम्ही किती गायांना वापरलं, मग रेग्युलर कसं असं?
जवळजवळ 4 गायींना जे वापरायला सुरू केलं ना, त्या गायी पार्ट्या अवस्थेमध्ये होत्या, म्हणजे आटायच्या अवस्थेत होत्या.
हां हां
तर त्या परिस्थितीत त्यांचं दूध वाढलं.
हां, बरं. त्या परिस्थितीत वाढलं.
हा, आणि दुधाची क्वालिटी, शेणाची क्वालिटी, ही बराच खूप चांगला फरक आहे म्हणजे त्याचा.
हां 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 खूप चांगला फरक पडला. आणि बऱ्यापैकी तुम्ही सांगत होते तुमचं जे पोटाचे विकार होते किंवा ते हां,
त्या दुधामुळं जे काही पोटाचे विकार आहेत, मला वैयक्तिक आलेला अनुभव की ते त्याच्यामध्ये सुधारणा झाली, त्याच्यामध्ये म्हणजे बराच फरक पडला.
वैयक्तिक आलेला अनुभव, हां, बराचसा फरक पडला. आता ही जी गाय ही तुम्ही म्हणता किती वेताची?
ही आता ही 14व्या वेताची गाय आहे आमची.
14 वेताची गाय आहे सर ही. असं वाटणार नाही 14 वेताची गाय आहे.
तुम्ही थोडं पलीकडे सारखा, म्हणजे
तुम्ही बघितली तर असं वाटतं की दुसऱ्या तिसऱ्या वेताची, तिसऱ्या वेताची.
दुसऱ्या तिसऱ्या वेताची वाटते. हा हा.
म्हणजे गायची जर चमक पाहिली आणि गायचा जो शांतपणा पाहिला तर एकदम जबरदस्त आहे.
हम्म
म्हणजे तुम्हाला आता जे गोपालन करताय किंवा तुम्ही जे सेवा करताय जनावरांची, तर जे शेतकरी आपले बाकीचे किंवा तुम्ही वैदिकचा चारा पण बनवलेला आहे,
हम्म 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 हम्म. चारा बनवलेला आहे ना, मका आणि कडवळ ह्या गाला गेल्याच म्हणजे ह्याच्यामध्ये हंगामामध्ये वापर केलेला आहे त्याचा.
मका आणि कडवळ वापर केला, तुम्ही ते मकाचं सांगत होते ते कसं होतं?
मकाचं जवळजवळ 15 फुटाच्या पुढे गेलेले कास.
15 फुटाच्या पुढे मका हा उंची वा, तुम्ही फोटो पण दाखवला आपल्याला.
त्याचा फोटो पण, हा उंची, हा वाढ, हा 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 हा.
म्हणजे तुम्ही त्याला कसं नियोजन केलं?
असं नॉर्मल जच देतात अगदी, म्हणजे एक महिन्याचं होतं ते पीक.
बर,
त्याच्यानंतर मी ते भेसळ डोस जे दिला Sandeep सरांनी,
बेसल RMP.
हा हा, तो पूर्ण टाकून दिला आणि टाकल्यानंतर पाणी भरलं त्याला.
ते दिला त्याला, टाकून दिला, पाणी दिलंय.
आता रेग्युलर तेवढ्या एका डोसच तेवढी झाली ती.
तेवढ्या एका डोसवरच तेवढी झालेली, दुसरा डोस द्यायची गरज पडली नाही.
अरे बापरे, नाही पडली. आता ही जी गाय, आता हे किती गाय आणि तुम्ही कशा पद्धतीनं किती प्रमाण वापरता त्यांना?
आता ह्या गाईला 50 ग्रॅमच देतोय आणि जी 10 लिटरची गाय आहे तिला 100 ग्रॅम देतोय.
बर, हा ठीक. सकाळी 100, संध्याकाळी 100, म्हणजे असं नियोजन आहे तुमचं.
संध्याकाळी 100 नियोजन आहे.
आणि म्हणजे बऱ्याचशा गायांचं तुमचं जे आपण पाहिली चमक तर एकदम जबरदस्त. आता ती जर गाय पाहिली, आले आले मी विचारलं तुम्हाला
ती गाय आता 8 दिवस झाली विलेली, पण तिला मिल्क चार्जरचाच एवढा, ह्या काही दोन गाईला त्यांच्यात असेल समजा फॉल्ट, पण त्या गाईनं उभ्या उभ्या झाड फेकून दिली.
वेलेली. हा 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 हा, अरे बापरे, काही तकलीफच झाली नाही, काहीच तकलीफ झाली नाही.
म्हणजे एवढी काहीच तकलीफ नाही झाली. किती बसली, वेना घेतल्या, पुन्हा जार वापस आली, असंही काही नाही.
हा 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 हा. आता ही जी गाय पाहिली तुम्ही तर एकदम अशी शांत उभी राहिली, असं वाटत नाही का तिला, नाही का?
नाही, ही असं काही आधी आता तुम्ही कासात, तुम्ही जरी कासेत हात घातला तरी काही करणार नाही गाय.
आणि एकदम हा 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 हा, एकदम निवांत.
तुम्ही कशी पावडर कशी नंबर एक कसा वास येतो?
नंबर एक येतं.
आणि देणारा तोच आहे, त्याच्याच हातून देतो ती.
किती देते?
त्याला ते माप करून दिलेलं आहे.
माफ करून दिले ना?
50 ग्रॅम, हे 50 ग्रॅमचं एक माप केलेलं आहे. ह्या गायला 3 माप, ह्या गाय.
हा हा, म्हणजे बऱ्यापैकी तुमचे अनुभव चांगले.
हम्म
आता आज आपण सर येत आहेत आपल्याकडे विजिटला आणि आपण बरेचसे शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले असतील युट्यूबला, तर ते अनुभव आणि आपल्या अनुभवामध्ये काय काय फरक लागले तुम्हाला?
हम्म हम्म हो,
आता युट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघितलेच ना,
ते अनुभवासारखेच मिळते जुळते माझे पण अनुभव आहेत की गाय अगदी म्हणजे खराब होती किंवा दुधाला म्हणजे मग सांगितलं ना की पार्टेपणा दूध वाढलं, तुपाची क्वालिटी वाढली, म्हणजे दुधामध्ये जे फॅट आहे ते वाढलंय,
तुमचे मिळते जुळते आले. हा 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 हा, तुपाची क्वालिटी वाढली. हा हा, आता
चांगलं झालं.
चव वाढली.
चव वाढली. हा
म्हणजे अगदी HF गाईचं दूध तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे HF आहे.
हा हा, कधी?
आता हिची 6 लिटर क्षमता आहे एका वेळेला, ह्या गाईची 6 लिटर दूध आहे
हा हा हा, 6 लिटरची. हा
एका वेळेला दोन वेळेला 12 12.
एका वेळेला, 12 लिटर 2 वेळचं दूध आहे हिचं.
हा हा हा, दोन मिनिटं. या किती बॅगी झाल्या तुमच्या?
4.
4 बॅगी झाल्या ना, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही चारले, 100 किलो
चार बॅग झालं की.
चांगले. हां.
चारलेले. आता जर इथं वास आला तरी गाय थोडी इकडं ओढली ओढली गेली, म्हणजे त्याला चव चांगली लागलेली तोंडाला.
चव लागलेली त्यांना.
आता ह्या पद्धतीनं जर पाहायला गेलं तर या गायची कोणती व्हरायटी म्हणलं तुम्ही?
लाल कंधारी.
लाल कंधारी.
हम्म, हम्म.
आता लाल कंधारी झालं किंवा गिर गाय झालं, शेतकरी काय करतात, शक्यतो चारत नाही किंवा काही वाटत नाही तिला चारायची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
पण तुम्ही जे रेग्युलर चारता, आता शेणामध्ये सर शेण बघा तुम्ही, शेणामध्ये तर म्हशीचं सुद्धा शेण बघा
तुम्ही का म्हशीचं सुद्धा बघा ना, सगळंच शेण तिचं हे शेण बघा, आता पडलेलं बघा.
म्हशीला.
आता पडलेलं, म्हणजे एकदम असं एकदम चमकदार शेण येते.
हा हा.
आता बाकीच्या शेतकऱ्यांची काही विचारपूस आली असेल किंवा तुम्ही दूध घरी खाता नाही तर त्याच्यावरली आहे, त्याच्यावर परत घरच्यांचं काही म्हणणं आलं,
हम्म. खूप चांगली प्रतिक्रिया म्हणजे.
खूप चांगली प्रतिक्रिया आली.
हा, की आता 3 लिटर दूध घरगुती मी देतो ना ह्या म्हणजे जर्सी गाईंचं, आणि सांगूनच देतोय, पण ते अगदी गावरानसारखं वाटते त्यांना.
बर, हां, असं ना, अरे बापरे, <laughs> म्हणजे जबरदस्त आहे.
हा, एवढी त्याच्यात सुधारणा आहे. हा,
सर काय तुमचे काय अनुभव आहे? आता तुम्ही तर इकडं पाहता दोन दोन तालुक्यांनी दोघं जण या ना इकडे सर, सांगा ना थोडी माहिती सांगा ना.
हो. नाही, खूप चांगले अनुभव आले बरं का सर.
हां हां हां,
पहिल्यांदा ज्यावेळेस शेतकरी आले, आम्ही त्यांना द्यायला चालू केलं, तर मग त्यांच्याकडून आता कसं असतं, त्यांच्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या असतात.
बर, बरोबर आहे,
आमचं सेलिंगचं दिलं आम्ही ठीक आहे, पण त्यांच्या प्रतिक्रिया याच्यावर खूप महत्त्वाच्या.
ठीक आहे, फार महत्व आहे.
खूप चांगले आले. खूप शेतकरी होते काही वेळेस तर असं दवाखाने करून काही एक परेशान झालेले होते.
टाकलेलं
त्यांचे गायची शेणाची क्वालिटी म्हणजे एकदम पातळ गाय करायची, अंगातून पूर्ण उतरलेली होती आणि ते जायच्या मार्गावर गाय होती ती. मग त्यांना ते युट्यूबनं कळलं, ते आले ते आमच्याकडे, त्यांना ते रेग्युलर चालू केलं त्यांचं. आता कालच त्यांना मी एक बॅग दिली 5 किलोची. त्यांना विचारलं मी, त्यांची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे बरं का, ते नकळत मी काढून घेतली.
बरं.
त्यांचं शेणाची क्वालिटी एकदम छान झाली, गाय अंगामध्ये भरली, रवण चांगलं झालं आणि मुळामध्ये ना शांत जनावर झालं.
तब्येतीला आहे.
ती बांधलेली नाहीये बरं
शांत झालं.
आणि
का आता.
हा ना, बांधलेली नाही काय तरी
आणि रवण खूप चांगलं झाल्यामुळं
चिकांमध्ये ती कशी उभा टाकली बघा असं.
शांत उभी राहिली.
म्हणजे रवण पण चांगली करते.
रवण चांगलं झालं. रवण चांगलं झाल्यामुळे काय, डायजेस्ट चांगलं होतं.
हा, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
म्हणजे मूळ काय, डायजेस्ट चांगलं झालं तर पचनक्रिया व्यवस्थित होते.
पचनक्रिया, पचनक्रिया महत्वाची.
पचनक्रिया व्यवस्थित झाली, रिझल्ट समोर.
रिझल्ट समोर लगेच दिसतात, बरोबर आहे.
हे रिझल्ट मिळाले म्हणजे ह्यानं खाल्लेलं पूर्ण मानले, ह्याचा फॅटमध्ये कन्वर्ट झालं, ब्लडमध्ये कन्वर्ट झालं, तिला मानायला लागलं.
हं, हं. हां.
मान, हा, हे महत्वाची गोष्ट आहे.
हां, हां, हां. हं.
हे आहे.
आणि ते जे शेण भेटणार आहे ते एकदम जमिनीसाठी सुपीक आहे.
जमिनीसाठी.
हां.
आणि आपलं काय असं डायरेक्ट कॅल्शियम देणं, सप्लिमेंट देणं, मूळ बेसिक काम, बेसिक काम
म्हणजे हा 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 हा, हे चुकीचं आहे. बेसिक काम आहे, बेसिक काम महत्वाचं. तुमचे काय अनुभव आहे?
शेतकऱ्याची आवड निर्माण झाली आपल्या इकडल्या ह्या साईडला मिल्क चार्जरला.
हा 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 हा
आता आपल्याकडे एक जण जवळपास 25,000ला गाय आणलेली होती, म्हणलं ना तुम्हाला तसं मग 25,000ला गाय आणलेली.
हा, 25.
मिल्क चार्जर चालू केल्यापासून जवळपास महिनाभरामध्ये तेच 35-45 हजारला गाय गेली, तेच 45 हजारला गाय गेली आपली ते.
अरे बापरे, ती विकली ना?
आणि शेतकऱ्यांना रिझल्ट ह्याचे भरपूर चांगले आहेत.
भरपूर चांगली.
दुधामध्ये फॅटमध्ये फरक आहे, पुन्हा दुधाच्या तब्येतीमध्ये चांगली वाढ आहे.
हा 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 हा.
हां.
शेतकऱ्यांना आज शाश्वती आली, कुठंतरी शाश्वती आली.
हं.
आता तुम्ही टरबूजाचं सांगत होते.
हा, स्टेबलनेस आहे, स्टेबलनेस आलेला आहे.
हा,
रासायनिकवर प्लॉट करताना पदरात मिळून काही शाश्वती नाही,
शाश्वती नव्हती, बरोबर.
हं, हं, हं.
पण वैदिकवर काम करत असताना तुम्हाला पूर्ण माहिती, मला सेटिंग मिळणार आहे.
हां ना.
मिळणार आहे, बरोबर आहे.
हा, आणि मी जर पूर्ण जर चांगलं काम केलं तर मला चांगले रिझल्ट मिळतात. आता अनुभव घेतला म्हणून बोलायलो सर, असं नाही.
बरं बरं बरं.
आणि उगाच हे चालू आहे किंवा कंपनी आणि सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच नाही,
हम्म.
नाही
जे जे खरंय
नाही, बरोबर आहे. करायचेच.
तेच.
जे खरं.
बरोबर
नाही, रिझल्ट चांगले आहेत ना. आता जवळपास आपणच 3-4 वर्ष वापरत आहोत हे.
आणि आम्ही बी शेतकरी कुटुंबातलाच मुलगा आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा जवळून बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याला चीट करणं नाही.
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
हा, मिल्क चार्जरचे रिझल्ट आहेत, पहिले माहीत बोलू शकत नव्हतो, लोकांना दिले, त्यांनी वापरले, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, चांगल्या आहेत, समाधानी आहेत, म्हणून आम्ही इथं सांगतो.
बरोबर
जर ते जर म्हणले असते की बाबा मला काय याच्यामध्ये काय बरोबर वाटलं नाही
हम्म.
बरोबर.
सर, तुम्ही जरी असतात, राम सर जरी असते तरी मी व्हिडिओ जरी शूट असता तरी मी प्रचंड म्हणजे खरं सांगितलं असतं की बाबा मला
दिलं नसतं.
हो ना.
याच्यामध्ये असे असे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत.
येत आहे, बरोबर. नाही, बरोबर आहे ना. आणि महत्वाची गोष्ट
नाही, खोटं सांगायचं, बोलायचंच नाही,
नाही
नाही, आणि काय होतं सर, आज जर पाहायला गेलं तर आपण कुठल्याही प्रकारची मार्केटिंग करत नाही.
सांगायचं पण नाही.
आता जे युट्यूबला व्हिडिओ जे
नाही
हा, ते
शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया त्याच्यावर
शेतकऱ्यांच्याच आणि त्या प्रतिक्रिया बघूनच मी फोन केला, की
त्याच्यावरच आहे.
वापरताय लोक.
मला आपणही वापरून बघावं बाबा.
आपण बळच कोणत्या प्लॉटवर
हं, हं,
नाही
गेलो, कुठं वापरा
हं.
नाही नाही नाही.
म्हटलं, अजिबात म्हटलेलं नाही.
नाहीये.
आणि आज जे आपल्याला शेतकऱ्यांची रिस्पॉन्स असतं त्याच्यापर्यंत आता आज आपण या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचलो. हे आपल्याला तसं पाहिलं गेलं तर माउथ पब्लिसिटी आणि युट्यूबद्वारे चालू ना आपण.
हो हो हो.
नाही तर काय तुमची मी कुठं, तुम्ही
हा हा हा, आपली
हां.
कुठं, असं
ॲडव्हर्टाइजमेंट 0% आहे, आपलाच
नाही, नाहीच आहे. हां.
म्हणजे हे जे नाही
नाही ना पेपरला आहे ना
काहीच नाही.
कुठं
मल्टीमीडियाला आहे ना कुठं
लोक लावा म्हणतात वाटतात, पण आपण अजून लावलेलं नाही ते.
हं, हं.
लावली नाही,
हा,
ना बॅनर,
बरोबर
लावा म्हणतात बॅनर
आणखी एक बॅनर नाही.
नाही.
आम्हाला, पण आपण लावलेलं नाही अजून ते कुठंच.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे ना. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.